तुम्ही कधी असा विचार केला आहे का, डोकं बंद का होत नाही? मी झोपायचं ठरवते पण विचार सुरूच राहतात. ती एक गोष्ट, तो reply, तो decision, ते असं झालं तर, आणि बाहेरून सगळं ठीक दिसतं पण आतून मन थकलेलं असतं. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, overthinking हा वीकनेस नाही. overthinking हा मनाचा सर्व्हायवल मोड आहे. पण जर तो कंट्रोल बाहेर गेला तर तोच तुमचं आयुष्य कंट्रोल करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थिअरी नाही, रियालिटी सांगणार आहे. स्वतःचा अनुभव, लोकांच्या कथा आणि शेवटी एक असा उपाय जो तुम्ही आजपासूनच वापरू शकता. overthinking म्हणजे काय? overthinking म्हणजे जास्त विचार करणं नाही. आपण सगळेच विचार करतो. overthinking म्हणजे तोच विचार पुन्हा पुन्हा, त्यातून सोल्युशन नाही, फक्त अँझायटी, फिअर, रिग्रेट. उदाहरण सांगते. एक मुलगी आहे, तिला कोणी मेसेज पाठवला, ती reply करते, समोरचा सीन करतो पण reply नाही. आणि मग मी काही चुकले का? माझ्या शब्दांचा टोन चुकला का? तो इग्नोर तर करत नाही ना? हा विचार पाच मिनिटांचा असायला हवा होता, पण तो पाच तास, पाच दिवस, पाच आठवडे असाच चालत राहतो. हेच overthinking आहे. आपण पाहू overthinking का थांबत नाही. नंबर एक, कंट्रोलची गरज. आपल्याला सगळं कंट्रोलमध्ये पाहिजे. फ्युचर काय होईल, लोक काय म्हणतील, नातं टिकेल का, पैसा पुरेल का? पण आयुष्य कंट्रोलमध्ये नसतं आणि जिथे कंट्रोल नाही तिथे मन विचार करून कंट्रोल मिळवण्याचा प्रयत्न करतो. कारण नंबर दोन, पास्ट ट्रॉमा. ज्याला फसवणूक झाली तो पुढे ट्रस्ट करताना ओव्हरथिंक करतो. ज्याला अपयश आलं तो पुढे डिसिजन घेताना ओव्हरथिंक करतो. ज्याला रिजेक्शन आलं तो स्वतःबद्दल ओव्हरथिंक करतो. मन म्हणतं पुन्हा तसंच होऊ नये. कारण नंबर तीन, सायलेन्स सहन होत नाही. आज शांत बसणं कठीण झालंय. फोन नाही, म्युझिक नाही, लोक नाही, तर मन स्वतःशी बोलायला लागतं आणि ते बोलणं नेहमी पॉझिटिव्ह नसतं. आता आपण पाहू ओव्हर थिंकिंगचे नुकसान. मेंटल डॅमेज सुरू होतं, अँझायटी वाढते, पॅनिक व्हायला सुरू होतं, सेल्फ डाऊट यायला लागतो, कॉन्फिडन्स ब्रेकडाऊन होतो. मन थकतं पण शरीरावर ते दिसत नाही. ओव्हरथिंक करणारी व्यक्ती नेहमी विचारते, तो बदललाय का, ती दूर जाते का? आणि शेवटी नातं तुटतं. पण कारण overthinking हेच असतं. फिजिकल डॅमेज, डोकेदुखी, झोप न लागणं, छातीत जडपणा, थकवा. डॉक्टर म्हणतो रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, पण मन नॉर्मल नसतं. overthinking थांबवायचं कसं? उपाय नंबर एक, विचार थांबवायचा प्रयत्न करू नका. हा सगळ्यात मोठा भ्रम आहे. मनाला सांगितलं विचार करू नकोस तर मन अजून विचार करतं. त्याऐवजी विचार ऑब्झर्व करा, जज करू नका. उपाय नंबर दोन, क्वेश्चन बदला. हे का झालं ऐवजी आता मी काय करू शकते, तो काय विचार करतो ऐवजी मी काय फील करते. उपाय नंबर तीन, बॉडीला इन्व्हॉल्व करा. overthinking हा माइंडचा रोग आहे, पण बॉडी मुवमेंटने तो कमी होतो. चालणं, थोडा व्यायाम, श्वासावर लक्ष, मन शांत होतं. आज मी एक गोष्ट सांगून थांबते. Overthinking करणारी माणसं कमजोर नसतात, ती खूप खोल विचार करणारी असतात. पण तुम्ही स्वतःला सतत मेंटल पनिशमेंट देत असता. मग अशा वेळी तुमचं आयुष्य कसं फुलणार? आज झोपताना एकच वाक्य स्वतःला सांगा, जे माझ्या हातात नाही त्यासाठी मी स्वतःला त्रास देणार नाही. आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ तुमच्या मनातला आवाज बोलतोय, तर कमेंटमध्ये फक्त शांत लिहा. पुढचा video overthinking versus emotional intelligence खास तुमच्यासाठी बनवणार आहोत, तेव्हा Subscribe करा, कारण आपलं मन शांत करण्याचं काम इथेच थांबवणार नाही आपण.